आजच्या व्हिडिओचं नाव आहे दुग्धजन्य पदार्थाच्या सेवनाने गॅसेसची समस्या निर्माण होते. काय ते बघूया. दूध. दूध शरीराला सर्वात जास्त पोषण देते, पण जर ते रिकाम्या पोटी घेतले तर तेच दूध शरीराचे नुकसान करू शकते. काय ते बघूया. बरेच जण सकाळी न्याहारीसोबत दूध पितात व त्यांना अधूनमधून गॅसेसचा त्रास होतो. काय ते बघूया. दूध व डेअरीच्या पदार्थात लॅक्टोज असते. कॅल्शियमयुक्त एक ग्लास दूध प्रत्येकासाठी फार फायदेशीर असते. दूध प्यायल्यामुळे गॅस होतो म्हणून दूध पिणे टाळण्याचे कारण नाही. गरम न केलेले साधे दूध वा कच्चे दूध प्यायचे टाळले पाहिजे. दुधात हळद, आले व थोडी साखर टाकून खूप गरम करून प्यायल्यास हे शरीरासाठी फायदेशीर असते. पुढे बघूया मित्रांनो, लसूण. वैज्ञानिकांच्या मते जे लोक कांदा लसूण जास्त प्रमाणात खातात त्यांना कॅन्सर होण्याची शक्यता कमी असते. Very good. लसूण हृदयासाठी चांगला असतो. सामान्यतः कॅन्सर झाला असल्यास लसूण जास्त खाण्याचा सल्ला दिला जातो. Very good. पण या फायद्यासोबतच कांदा लसूण खाल्ल्यामुळे बऱ्याच जणांना आम्लपित्त होते. बऱ्याच जणांना आम्लपित्त होते. नेहमी आम्लपित्त होण्यानेही कच्चा कांदा लसूण खाणे टाळले पाहिजे. Very good. भाजी करताना वा डाळ फ्राय करताना कांदा लसूण व्यवस्थित शिजलेले पाहिजे. तसेच दुपारनंतर कांदा खाणे टाळले पाहिजे. Very good. फळे. आपल्या शरीराला सुदृढ ठेवणारी फळेही बऱ्याचदा नुकसान करतात. बापरे, काय ते बघूया. प्रत्येक फळामध्ये शुगर जास्त असल्यामुळे त्रास होतो. उदाहरणार्थ सफरचंद, द्राक्ष इत्यादी फळामध्ये सॉर्बिटॉल नावाची साखर असते. बापरे, जी आम्लपित्त वाढविण्याचे काम करते. त्यामुळे या गोष्टी ध्यानात ठेवून जेवल्यानंतर लगेच ही फळे खाणे टाळले पाहिजे. Very good. जेवणाच्या एक तास आधी वा एक तास नंतर अशा प्रकारची फळे खाल्ल्यामुळे हा त्रास होत नाही. Very good. शहाळे. अशा प्रकारेच शहाळ्याचे पाणी पिणे खूप फायद्याचे असते. हे पाणी गुलाबाचे भंडार आहे. हे पाणी गुणांचे भंडार आहे, पण ते आपल्या शरीरात वायू वाढवते.
बाजारात दोन प्रकारची शहाळी मिळतात, मलईयुक्त व फक्त पाणीवाले. मलईयुक्त शहाळ्यात पाण्यासोबत मलईही असते. हे पाणी प्यायल्यास गॅसेस होऊ शकतात. त्यामुळे फक्त उन्हाळ्यात हे पाणी जास्त प्यायले पाहिजे. हे पाणी प्यायल्यास गॅसेस होऊ शकतात, त्यामुळे फक्त उन्हाळ्यातच हे पाणी जास्त प्यायले पाहिजे. पचनासंबंधी त्रास असल्यास वैद्यांच्या सल्ल्याशिवाय शहाळ्याचे पाणी पिऊ नये. Very good. आणि आणखीन एक टीप आहे मित्रांनो, गरम पाणी पिणे आरोग्यासाठी उत्तम. काय ते बघूया. गरम पाणी केंद्रीय स्नायू तंत्राच्या कार्याला दुरुस्त करण्याचे काम करते. छान. यामुळे तणावाची पातळी कमी होते. गरम पाणी पिण्याने शरीरातील नको असलेले पदार्थ बाहेर पडण्यास मदत होते. छान. गरम पाणी पिणे किंवा त्याने आंघोळ करण्याने शरीराच्या तापमानात वाढ होते. त्यामुळे एंडोक्राईन प्रणाली सक्रिय होते. घाम यायला लागतो. यामुळे शरीरातील विषारी पदार्थ निघून जातात. Very good. Achalasia ही एक अशी स्थिती आहे ज्यामध्ये ग्रासनळीतून अन्न खाली जाण्यास समस्या निर्माण होते. गरम पाणी पिण्याने यापासून मुक्ती मिळते. झोपण्यापूर्वी गरम पाणी पिऊन झोपल्याने दिवसभराचा थकवा नाहीसा होण्यास मदत होते. अरे वा. घशातील जळजळ आणि वेदना दूर होण्यासाठी गरम पाणी पिणं हा रामबाण उपाय आहे. अरे वा. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचाही आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.